जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री तुकाराम गाथा यामधील अभंगाचा मराठी अनुवाद पाहणार आहोत. अभंग असा आहे. सदा माझे डोळे जोड तुझे मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. विठो माऊलिये हाची वर देई, संचरोनी राही हृदया माझी, तुका म्हणे काही न मागे आणिक, तुझे पायी सुख सर्व आहे. या अभंगाचा थोडक्यात अर्थ असा आहे. तुकाराम महाराज विठोबाला उद्देशून म्हणतात, हे पांडुरंगा, हे माझ्या सोयऱ्या, हे रखुमाईपती, मला दुसरे काहीही नको आहे, तर माझ्या हृदयामध्ये फक्त तुझे नाम रात्रंदिवस राहू दे, एवढीच मी प्रार्थना करतो. कारण तुझ्या नामाव्यतिरिक्त या जगात सर्व गोष्टी नाशवंत आहेत आणि फक्त तुझे नाम आणि तुझ्या चरणाची सेवा याच्यामध्ये सुख आहे आणि ते मला प्राप्त करून दे. जय जय रामकृष्ण.